काहीतरी गोड खाण्याचं मन करतंय आणि छानपैकी फेस्टिवल सीझन पण चाललंय. काय बनवणार, काय खाणार? ओव्हन नाही आहे. अरे कशाला टेन्शन घेतात? आपण ओव्हन नसलं तरी पण आणि मैद्याशिवाय पण छानपैकी घरात जे पण अवेलेबल आहे त्या वस्तूंमध्येच आपण मस्तपैकी झटकीपट टेस्टी आणि स्पॉन्जी बनवणार आहोत रवा केक. कसा बनवायचा आहे बघूयात की. चला तर मग छानपैकी मी एक वाटी रवा घेतला आहे. जाड रवा मी घेतला आहे पॅकिंगवाला. त्यामध्ये एक वाटी दही घातलं आहे. आता प्रमाण तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात, एक वाटी किंवा दीड वाटी. मी फक्त एक एक वाटीचं छोट्या वाटीचं प्रमाण घेऊन बनवलं आहे. त्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घातला आहे, दही घातलं आहे आणि एक चमचा मोठा मी तेल घातलं आहे. त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचं एक चमचा किंवा थोडंसं त्याला कमी, थोडं छानपैकी एकत्रित मिक्स करायचं आहे. बघा आता तरी बेकरीमध्ये आपल्याला रेडीमेड मस्तपैकी ऑर्डर दिले की पाहिजे तसे केक मिळतात.
गलती से मेरा हाथ आ गया.
पण पूर्वी काय असायचं, जेव्हा लवकर मिळत नसायचे किंवा ऑर्डर दिल्यानंतर किंवा दुरून आणावं लागत होते, तेव्हा आपण मस्तपैकी हा रवा केक घरचे घरी बनवत होतो की नाही, तेच ही. आणि टेस्ट पण एकदम घरची, ना अंडं टाकलं जात ना काही नाही, एकदम मस्त. त्यामध्ये साखर टाकायची आहे, छानपैकी एकत्रित वेल मिक्स करायचं आहे आणि मिक्सरला एकत्रित मस्त फिरवून घ्यायचं आहे. दूध पण मी एक वाटी घेतलं आहे, पण लागेल तसंच मी त्यामध्ये प्रमाणानुसार टाकलं आहे, कारण एकदम पण ते पातळ होता कामा नाही आणि एकदम पण असं घट्ट नाही. प्रमाण कसं त्याचं एकदम व्यवस्थित झालं पाहिजे की नाही, त्यासाठी छानपैकी मिक्सरला ते फिरवून घेतलं आहे. त्यामध्ये म्हणजे जे थोडेफार रवा राहिलेला असतो की नाही, रवा जाड घेतला असेल, बारीक घेतला तर उत्तमच, पण जाड असेल तर मग तो छानपैकी भिजतो, हो की नाही. म्हणून मस्तपैकी आता मी ते मिक्सरला बारीक करून घेतलेत सगळ्या गोष्टी आणि एका पातेल्यामध्ये छानपैकी त्या काढून घेतल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करत असाल घरी तर कशा पद्धतीने बनवता ते नक्की कमेंटमध्ये एकदा सांगा, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, हो की नाही. हे बघा छानपैकी असं रवाळपणे मस्त आपलं मिश्रण एकदम छान बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा ते एकत्रित मस्त मिक्स करायचं त्याची, हे बघा वाव. आपण ते थोडं 5 मिनिट झाकण ठेवून जरा बाजूला ठेवणार आहोत. एक 5 मिनिट आपण त्याला बाजूला ठेवलं म्हणजे कसं, काही जर थोडेफार जाड रवा वगैरे राहिला असेल तर तो छानपैकी त्यामध्ये भिजून जातो, म्हणून 5 ते 10 मिनिट ठेवलं आहे. तोपर्यंत आपण घेतलं आहे हार्ट शेपचं मी घेतलं आहे. त्यामध्ये तुम्ही सर्कल शेप, हार्ट शेप, स्क्वेअरमध्ये वेगवेगळ्या शेप्समध्ये छानपैकी भांडी मिळतात बघा केक बनवण्याची. तर त्या शेप आवडीच्या शेपनुसार तुम्ही मस्तपैकी बनवू शकतात. मी हार्ट शेपचं घेतलं आहे, त्यामध्ये छानपैकी खाली मी थोडंसं तेल टाकलं आहे. तुम्ही तो बटर पेपर देखील टाकू शकतात. त्याच्यामध्ये थोडंसं बटर पेपर मी माझ्याकडे अवेलेबल नव्हता, म्हणून मी काय केलं की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि नॉर्मल थोडा मैदा टाकायचा, सगळीकडे छान असं स्प्रेड करायचा आणि झटकून साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे खाली केक चिकटत वगैरे काही नाही. ते तर आपण नंतर पुढे बघणारच आहोत की त्याला फक्त बटर पेपरच पाहिजे असं पण काही नाही.
मग छानपैकी हे बघा बॅटर मस्त आपण झाकून ठेवलेलं होतं. त्यामध्ये थोडासा आपण खाण्याचा सोडा पण घातला, एकदम थोडा, आणि एक इनोची पुडी टाकली, ती पण प्रमाणात टाकायची आहे बघून, आपलं पूर्ण बॅटर किती आहे त्या अंदाजे. आणि छानपैकी सगळं एकत्रित मिक्स करायचं आहे. आणि छानपैकी कसं फसफसलं आहे बघा ते, एकदम मस्त असा स्मेल येतोय त्याचा, माहिती आहे, एकदम सुंदर. छान आपण त्या हार्ट शेपच्या एका भांड्यामध्ये, बाउलमध्ये तो आपण काढून घेतला आहे. काढल्यानंतर ते थोडंसं टॅप टॅप करायचं, म्हणजे त्याच्यावरती जे छोटे छोटे बुडबुडे राहिलेले असतात ना, तर ते नॉर्मल होतात आणि प्लेन, म्हणजे आपला केक प्लेन होतो. आणि त्यानंतर त्यावरती टाकली सगळ्यांची आवडती, मोठ्यांची आणि लहानांची सगळ्यांचीच चेरी पण म्हणतात कोणी, टुटी फ्रुटी पण म्हणतात त्यांना. मिक्स कलरची छानपैकी टुटी फ्रुटी त्यावरती टाकली आहे सजवण्यासाठी. तोपर्यंत साईडला मी काय केलं आहे, कढई ठेवली आहे गरम करायला. त्यावरती खाली माझ्याकडे जाड मीठ होतं, मी ते जाड मीठ टाकलं छानपैकी, त्यावरती स्टँड ठेवलं आणि आपलं याचं केकचं भांडं ठेवलं, त्यावरती झाकण ठेवलं आणि छानपैकी आपला केक 15 ते 20 मिनिटपर्यंत छान होऊ दिला. मध्ये एक दोनदा चेक केलं. नंतर काढल्यावरती प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे केक. मागची साईड बघा ना, आपण त्याला बटर पेपर यूज केला होता ना काही, फक्त मी नॉर्मल तेल लावलं होतं. एकदम स्पॉन्जी आणि मस्त आणि सुंदर आणि टेस्टी. बघा कलर पण कसला मस्त ब्राऊन आला आहे एकदम, आहा हा, बघितलं की जसं खावंसं वाटतंय. आता कट केल्यावर तर बघूयाच की तोंडाला कसलं पाणी सुटतंय ते. हा रवा केक असा झटकीपट जेव्हा वाटेल तेव्हा पटकन खाण्यासाठी रेडी असतो. आपण घरच्या ज्या सामग्री अवेलेबल आहे, जास्त काही सामान पण लागत नाही. दही, साखर आपल्या घरात तर असतेच, रवा असतो, व्हॅनिला इसेन्स फक्त त्याला एक्स्ट्रा म्हणून लागतं.
बघितलं त्यांनी.
बाकी सगळ्यात घरातल्या ज्या गोष्टी आहे त्यानुसारच आपण छानपैकी मस्त सॉफ्ट, टेस्टी आणि स्वीट केक बनवू शकतो.
थांब ना माकडच्या. वाचावच घेऊन.
त्याला ना ओव्हनची गरज आहे, ना मैदा पाहिजे, नी अंड पाहिजे. म्हणजे सगळेजण खाऊ शकतात, एन्जॉय करू शकतात विथ आपल्या फॅमिलीसोबत. हे बघा किती छान आणि स्पॉन्जी मस्तपैकी आपला रवा केक तयार आहे. कसा झालाय नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.